दशावतार लोककलेत पेटाऱ्याला खूप महत्त्व आहे. या बांबूपासून बनवलेल्या पेटाऱ्यात अनेक वस्तू, आयुध यांच्यासोबत असतो तो श्री गणेशाचा मुखवटा आणि त्याचे दोन बाहू. अशाच एका सुमारे 200 वर्षांपूर्वीच्या आणि 3 पिढ्यांपासून राणे परिवाराकडे असलेल्या पेटाऱ्यातील गणेशाची प्राणप्रतिष्ठापना कुडाळ तालुक्यात कवठी राणेवाडी इथल्या शांताराम तुकाराम राणे यांच्या देव्हाऱ्यात करण्यात आली आहे. माघी गणेश जयंतीचं औचित्य साधून 3 पिढ्यांपासून राणे परिवाराच्या घरी असलेल्या या दशावतारी पेटाऱ्यात असलेला हा विघ्नहर्ता आता देव्हाऱ्यात विराजमान झालाय. कर्ली नदीच्या काठावर वसलेलं निसर्गसंपन्न असं कुडाळ तालुक्यातलं कवठी गाव. राणेवाडीतले विठ्ठल शांताराम राणे हे गावचे पोलीस पाटील. त्यांच्या घरी गेल्या 3 पिढ्यांपासून दशावतारी मंडळींचा हा पेटारा आहे. कधीकाळी हे दशावतारी नाटकं करत असा उल्लेख सापडतो, पण गेली अनेक वर्ष ही मंडळी दशावतारी नाटक करत नसली तरी पेटारा आणि त्या पेटाऱ्यातले साहित्य त्यांच्याकडे होतं. कालांतराने त्यातलं इतर साहित्य नष्ट झालं, पण विठ्ठल राणे यांनी गणपतीचा हा मुखवटा मात्र जपून ठेवला. पण त्याची प्राणप्रतिष्ठापना काही झाली नव्हती. पण काही गोष्टींमुळे त्यांनी या मुखवट्याची प्राणप्रतिष्ठापना करण्याचा निर्णय घेतला. माघी गणेश जयंती दिवशी त्यांच्या निवासस्थानी या पेटाऱ्यातल्या गणेशाची प्राणप्रतिष्ठापना झाली.
नमस्कार, मी विठ्ठल शांताराम राणे, राहणार कवठी. आज आपण या ठिकाणी जो गणपती पाहतोय याच्यात आपल्याला कोकणातलं दशावतार, कोकण आणि दशावतार म्हटलं की एक अतूट असं नाळ निर्माण झालेली आहे आणि लोककलेतील सर्वात जुना प्रकार जो आहे तो दशावतार आहे. आज कवठी, वालावल, चेंदवण हे जे गाव आहे ते दशावताराचं मूळ म्हणून ओळखलं जातं आणि त्याचप्रमाणे कोकणात म्हणजे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात दशावतार हा प्रकार अगदी नावारूपाला आलेला होता. आज माझ्या घरात जो हा गणपती आहे त्या गणपतीला साधारण 200 ते 250 वर्षाची परंपरा आहे. माझे आजोबा म्हणजे विठ्ठल राणेच, त्यांना आपा गावकर म्हणायचे. त्यांच्या काळात आमच्या कवठी गावकरवाडीमधील सर्व ग्रामस्थांनी एकत्र होऊन एक मंडळ स्थापन केलं, हौशी नाट्य मंडळ म्हणून, आणि त्या मंडळाच्या मार्फत हे एक लोककला सादर करायची. एवढी वर्ष हा गणपती माझ्याकडे एक असाच राहिलेला होता. आज गणेश जयंतीच्या निमित्ताने या गणपतीची प्रतिष्ठापना करावी या उद्देशानं मी आज याची प्रतिष्ठापना केलेली आहे. मुळात माझ्या घरात या गणपतीचा पेटारा म्हणजे दशावतारामध्ये संकासूर वगैरे दाखवला जातो. आपण पाहत असाल जे दैकाला म्हणतो जत्रा, त्या जत्रेच्या वेळी एक संकासूर, ब्रह्मदेव ह्या गोष्टी ज्या दाखवल्या जातात त्याच्यातील जी आयुधं वापरली जातात त्यामध्ये गदा असते किंवा इतर सर्व गोष्टी ज्या आहेत ही सर्व आयुधं आणि या सगळ्यांचा एक पेटारा म्हणजे आपण बांबूपासनं बनवलेली डाळी आणि त्याच्यापासून बनवलेली एक पेटी टाईप असतो आणि त्यामध्ये ही सगळी आयुधं असतात आणि त्या दशावतारातला गणपती हा गणपती आहे. फक्त आत्ताच्या मधल्या पिढीत माझ्याकडचा तो पेटारा नसल्यामुळे याची मी आज रोजी प्रतिष्ठापना केलेली आहे. आपण पाहिलं असेल की दशावतार नाटक सध्या आपण एक धार्मिक कार्यक्रमांच्या आधारे जे अध्यात्म आहे ते आपण एक दशावताराच्या रूपाने दाखवतो. पण त्या अगोदर वार्षिक जत्रोत्सव आपल्याकडे कोकणात प्रत्येक देवस्थानकडे असतो आणि या वार्षिक जत्रोत्सवाच्या वेळी आपल्याला सर्वप्रथम गणपती आणि रिद्धिसिद्धी असे दाखवलं जातं. आणि जी रिद्धिसिद्धी किंवा गणपती असतो हा गणपतीचा जो संबंधित कलाकार असतो तो हा मुखवटा घेऊन आपल्याकडे सर्वप्रथम रंगमंचावर येतो. आणि हा जो गणपती आहे या गणपतीच्या पेटारा म्हणजे जो आपला डाळीचा जो बनवलेला पेटी असते त्यामध्ये गणपती, त्याची भुजा, गदा असते, दशावतारामध्ये वापरल्या जाणाऱ्या तुमच्या समशिरी असतील, संकासुराकडे असणारी म्हणजे परशु असेल किंवा इतर साहित्य असेल, शंकराचा त्रिशूळ असेल, शेषनाग असेल, ह्या सर्व आयुधं जी असतात ती त्या पेटाऱ्यामध्ये असतात. आणि पेटारा म्हणजेच त्या पूर्ण दशावताराचा संच हा असतो. या ज्यावेळी दशावतारामध्ये सुरुवात करतो त्यावेळी सर्वप्रथम आपण त्याची आरती केली जाते आणि आरती करून त्याचं नमन करून नंतरच तो संबंधित कलाकार जो आहे तो मुखवटा उचलून रंगपटावर जातो.
सहसा पेटाऱ्यातल्या गणेशाची प्राणप्रतिष्ठापना केलेली कुठे आढळत नाही, कारण तुळशीच्या लग्नापासून दशावतारी नाटकं सुरू होतात, ती अगदी पावसाच्या आगमनापर्यंत सुरूच असतात. नंतर तो पेटारा बंद असतो. त्यामुळे पेटाऱ्यातल्या गणेशाच्या मुखवट्याची प्राणप्रतिष्ठापना झाल्याचं हे कदाचित पहिलंच उदाहरण असेल असं विठ्ठल राणे यांनी सांगितलं.
आपण जो गणपती पाहताय या अशा गणपतीची सर्रासपणे पेटाऱ्यामध्येच प्रतिष्ठापना केली जाते. म्हणजे जो पेटारा असतो तो साधारण तुळशी विवाहाच्या वेळी बाहेर करून दशावतार नाटकं संपवून अगदी पावसाच्या म्हणजे जून महिन्याच्या सुरुवातीला पुन्हा त्या कंपनीच्या मालकाच्या घरी येतो आणि तो पेटारा ठेवला जातो. परंतु त्या पेटाऱ्यातील गणपती माझ्या पाहण्यात तर सर्रासपणे आपल्या घरच्या देवाऱ्यामध्ये प्रतिष्ठापना केलेला माझ्या तरी माहितीत नाही आहे. हा माझ्या माहितीप्रमाणे हा पहिलाच गणपती असेल ज्याची घरातल्या देवाऱ्यामध्ये प्रतिष्ठापना केलेली आहे.
या पेटाऱ्यातल्या गणेशाच्या दर्शनासाठी सकाळपासूनच भाविकांची गर्दी झाली होती. आलेल्या भाविकांना तीर्थप्रसाद दिला जात होता. विठ्ठल राणे यांचे वडील वालावलकर दशावतार नाट्य मंडळात झांजवादक म्हणून काम करायचे. आज 90च्या घरात असलेल्या या वृद्ध दशावतारी कलाकारांना सुद्धा या पेटाऱ्यातल्या गणेशाच्या प्राणप्रतिष्ठापनेबद्दल समाधान व्यक्त करताना माझ्या जन्माचं सार्थक झालं अशी प्रतिक्रिया दिली.
आजच्या विज्ञान युगात सुद्धा मानवाची देवदेवतांवर अपार श्रद्धा आहे, विश्वास आहे. म्हणूनच कोकणच्या या दशावतारी लोककलेचा एक भाग असणाऱ्या गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना करणाऱ्या राणे परिवाराच्या श्रद्धेला सलाम करावासा वाटतो. गणपती बाप्पाच्या या प्राणप्रतिष्ठेतून त्यांनी आपली श्रद्धा जपली आहेच, पण एका ऐतिहासिक परंपरेचा वसा सुद्धा येणाऱ्या पिढ्यांना दिलाय. Nilesh Joshi, Sindhu reporter live, Kudal.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.